आपण पाहत आहोत इंडिया न्यूज आर सेवन, भारताचा आवाज. पुसद इथं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात भव्य निदर्शने व निषेध. भीम टायगर सेना, वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभेचे शासनास निवेदन. नवी दिल्ली इथं केंद्र सरकारच्या वतीनं हिवाळी अधिवेशन सुरू असताना लोकशाहीच्या सर्वात मोठ्या भारतीय संसदेत संबोधित करताना भारतीय घटनेचे प्रमुख शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी एकेरी शब्दात आंबेडकर, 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 भारताचा भाग्यविधात्यांचा उल्लेख केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केल्यामुळे त्यांना जाणीवपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला.
आंबेडकर, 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 आंबेडकर. रिक्षावाला, अरे पोलीसवाला, मास्तर होते, आम्ही आहोत, तुम्ही आहात, आम्ही सगळे तुम्ही आहात.
त्यांच्या या कृतीविरोधात पुसद येथील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा इथं भीम टायगर सेना, वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभा तथा विविध सामाजिक संघटनेच्या वतीनं भव्य धिक्कार निषेध करण्यात आला.
आंबेडकर, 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 आंबेडकर.
तसेच त्यांच्या राजीनाम्याची व समस्त समाज बांधवांच्या माफीची मागणी करण्यात आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सदर मागण्यांचं निवेदन नायब तहसीलदार गणेश खरोत यांना देण्यात आले. यावेळी भीम टायगर सेनेचे किशोरदादा कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे वैद्यरत्न भालेराव, भारतीय बौद्ध महासभेचे भारत कांबळे, युवा कार्यकर्ता सनी पाईकराव, विशाल डाके, मधुकर सोनवणे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश धनवे, मधुर खिल्लारे, अमोल खंदारे, प्रभाकर खंदारे, विद्याताई नरवाडे, सोनिया कांबळे, शोभा खंदारे, जनाताई भगत, सीमाताई असोले, विमल कांबळे, स्मिता बलखंडे, निर्मला दुथडे इत्यादी महिला कार्यकर्त्यांसह असंख्य बौद्ध बांधव, विविध सामाजिक संघटनेचा कार्यकर्ता, पदाधिकारी प्रामुख्यानं उपस्थित होते.
आंबेडकर, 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 आंबेडकर.
यावेळी पोलीस विभागाच्या वतीनं तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. India news R seven, Sohail Chavan.
आपल्याला संघर्ष करायचा आहे आणि संघर्ष करायसाठी आपल्याला बाबासाहेबासारखं लढा लागल, सत्याग्रह करायला लागल, तेव्हा आपल्याला क्रांती घडून शांतीच्या मार्गावर जाणारे आहोत आपण. आता एका भीमा एक जानेवारीला भीमा कोरेगाव दिवस येत आहे, तेव्हा आपली संघटना आणि आपली क्रांती या पूर्ण भारत देशाला, या महाराष्ट्राला आणि या छोट्या तहसील तालुक्याला पुसदला दाखवायची आहे की आपल्यावर हे लोक का बरं अत्याचार करतात. हे जे लोक प्राचार्य, प्राध्यापक, मुख्याध्यापक आणि डॉक्टर, वकील, मास्तर हे आपले लोक आहेत, पण हे संघटित नाही, हे सत्याग्रह नाही, याच्यापाशी भरपूर द्रव्य आहे, पण हे बाबासाहेबांचं मिशन चालू शकत नाही. तर माझ्या भावांनो आणि बहिणींनो, जे आपण रोजगार लोक करणारे आहोत, जे आपण कमीत कमी न अरे बीच वाले बोलो, अरे बीच वाले बोलो, अरे बोलो, अरे बोलो, अरे जोर से बोलो, अरे ताकत से बोलो, अरे संगठित होके बोलो, अरे एकता से बोलो, अरे बंधुभाव से बोलो, अरे समता से बोलो, अरे बोलो, अरे बोलो, अरे भीमपुत्र बोलो, अरे भीमपुत्र बोलो, अरे रमाई के लाल बोलो, अरे बोलो, अरे बोलो, अरे जोर से बोलो, अरे ताकत से बोलो. एक साहेब, एक साहेब, एक साहेब. बाबासाहेबांनी रस्ता दिला, बाबासाहेबांनी रस्ता दिला.
मित्रो, आपल्या भारतामध्ये जो की मंत्री म्हणजे गृहमंत्री असा कुरळला, हा कुरळला, ज्या बाबासाहेबांनी आपला सर्वत्व त्या संविधानाच्या मार्फत या भारत देशाला दान दिलं, अशा दानवीराबद्दल तो गृहमंत्री अपशब्द बोलतो. अशा या गृहमंत्र्याचा आम्हाला या सरकारनेच राजीनामा घ्यावा व जसा कुरळ ओरडला तसेच त्यानं माफी बी मागावी. नाही मागितली तर आम्ही तर आता फक्त निवेदन देऊन थांबलो. निवेदन देऊन थांबणार नाही, कारण हे जन आंदोलन आम्ही छेडीन इतका इशारा देतो, थांबतो. जय भीम.